हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 13 सप्टेंबर व 14 सप्टेंबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या विषयाकडे. प्रथम आपण 13 सप्टेंबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. तर भारतीय मान्सूनची उत्क्रांती समजण्यासाठी शास्त्रज्ञांनी नागालँडच्या जीवाश्म पानांचा अभ्यास म्हणजेच LAMP पद्धतीने केला. पुढे पाहूया, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद ICMR संस्थेने भारतातील पहिली स्वदेशी बहुस्तरीय मलेरिया लस विकसित केली आहे. पुढे पाहूया, भारत सरकारच्या आदिवासी व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय अनुसूचित जमाती वित्त व विकास महामंडळची स्थापना केली. पुढे पाहूया, 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत आयोजित करण्यात येणाऱ्या स्वच्छता ही सेवा 2025ची मोहिमेची थीम स्वच्छोत्सव ही आहे. पुढे पाहूया, लंगखून. लंगखून हा कापणीचा सण प्रामुख्याने आसाममधील तिवा जमातीद्वारे साजरा केला जातो. पुढे पाहूया, स्वच्छ हवा सर्वेक्षण 2025मध्ये 10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांच्या यादीत इंदौर शहर अव्वल स्थानावर आहे. पुढे पाहूया, संयुक्त राष्ट्र बालनिधी संस्थेने बालपोषण अहवाल 2025 प्रकाशित केला. पुढे पाहूया, 2025मध्ये रामसर कन्व्हेन्शनने राजस्थानातील उदयपूर शहराला प्रतिष्ठित वेटलँड सिटी म्हणून मान्यता दिली आहे. पुढे पाहूया, दरवर्षी शिक्षणाला हल्ल्यापासून वाचविण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिन 9 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. 2025ची थीम आहे आव्हानात्मक कथा कृतींचे आकार बदलणे ही यावर्षीची थीम आहे. पुढे पाहूया, 14 सप्टेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर पहिली बातमी आहे, ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025चे आयोजन भारत व श्रीलंका संयुक्तपणे 30 सप्टेंबरपासून करणार आहे. पुढे पाहूया, भारतातील पहिला परदेशातील अटल इनोव्हेशन सेंटरचे उद्घाटन अबुधाबी UAE येथे झाले. पुढे पाहूया, हेलफायर क्षेपणास्त्र युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका देशाने विकसित केले. नवी दिल्ली येथे सुरू झालेल्या जगातील पहिल्या डिजिटल आदिवासी विद्यापीठाचे नाव आदिसंस्कृती आहे. या 2025मध्ये जागतिक प्रथमोपचार दिन 13 सप्टेंबर रोजी साजरा केला जात आहे. दरवर्षी सप्टेंबरच्या दुसऱ्या शनिवारी हा दिवस साजरा केला जातो. 2025ची थीम आहे प्रथमोपचार आणि हवामान बदल.
पुढे पाहूया. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय सैन्याने वापरलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी सुरक्षित मोबाईल कम्युनिकेशन सिस्टीमचे नाव संभव आहे. पुढे पाहूया. माजी पंतप्रधान व अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांना मरणोत्तर PV Narasimha Rao स्मृती पुरस्कार अर्थशास्त्रज्ञ प्रदान करण्यात आला आहे. पुढे पाहूया. नवी दिल्ली येथे आयोजित इंडिया ट्रॅव्हल अवॉर्ड 2025मध्ये मध्य प्रदेश पर्यटन मंडळाला सर्वोत्तम राज्य पर्यटन मंडळ पुरस्कार मिळाला. इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट फॉर मॅनेजमेंट डेव्हलपमेंटच्या वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2025मध्ये भारताचा क्रमांक 63वा आहे. स्वित्झर्लंड सलग 10व्यांदा प्रथम क्रमांकावर आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.